ध्यानासाठी आवश्यक असलेला चंद्र स्वराला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुम्ही दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं एकादशीच्या चंद्रकोरेला बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, चंद्रग्रहाची एक अशी स्थिती की ज्या वेळेस आपल्याला कमीत कमी भूक लागते, आपली क्षुधा शांत होण्याचा दिवस एकादशी. पूर्ण आराम आपल्या पचन संस्थेला. एक पवित्र दिवस एकादशी. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, 75% शरीर हे फक्त पाण्याने भरलेले आहे आणि ह्या जलतत्वाचा संबंध पृथ्वी तत्वरूपी ही धरणी माता आणि तिच्यावर असलेल्या पवित्र नद्या, या पवित्र नद्यांना आपल्या मिटलेल्या डोळ्यांमधनं बघण्याचा प्रयत्न करा. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी ह्या पवित्र नद्या ज्यांच्या ठिकाणी आहे पवित्र पृथ्वी तत्वरूपी धार्मिक स्थळे. त्या धार्मिक स्थळांद्वारे भरभरून आपल्याला ऊर्जा प्राप्त होत आहे. एक अशी चैतन्यमय ऊर्जा, ही चैतन्यमय ऊर्जा भरभरून आपल्या शरीरातनं वाहत आहे. या चैतन्यमय ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. पाठीचा कणा आपण सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. सुषुम्ना नाडी जिचे स्थान आहे माकड हाडाच्या आतमध्ये, जिच्यावर आहेत सक्षम सातही चक्र, जिला आपण रोज ऊर्जा देत आहोत, तिचे खूप आभार मानायचे.
शरीरामधल्या विसर्जन क्रियेचे महत्त्वाचे अवयव ह्या चक्रामध्ये विविध प्रकारचे शरीरामध्ये असलेले वायू ज्याचा संबंध आहे विसर्जन क्रियेशी, या ठिकाणी कार्यरत असलेला अपान वायू, त्याचा उपप्राण कूर्म, ज्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे विसर्जन क्रियेचे. नको असलेले सगळे पदार्थ अगदी व्यवस्थित बाहेर फेकल्या जात आहेत. उच्च वासाद्वारे नको असलेले विचार बाहेर निघून जात आहेत. खूप आभार मानायचे आपल्या या सक्षम शरीराचे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचे आणि भगवंताचे नामस्मरण करायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. पूर्ण शरणागती भगवंताकडे. एकही क्षण आपला नाहीये, जो आहे तो पूर्ण भगवंताच्या चरणी समर्पित. जे काही श्वास आपल्याला मिळालेले आहेत त्या प्रत्येक श्वासाचे खूप आभार, प्राणवायूचे खूप आभार. बघा, हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. आपल्या ह्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला आपण बघण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण देवाने निर्माण केलेली एक अतिशय सुंदर कलाकृती आहोत. ज्योती स्वरूपामधील आपला पवित्र आत्मा, त्या आत्म्याची आंतरिक शक्ती आपण वाढवत आहोत वैश्विक शक्तीद्वारे. पवित्र असे व्रत, एकादशीचे व्रत, ज्याद्वारे भरभरून आपल्याला भगवंताचे आशीर्वाद मिळत आहेत.
अनादिकालापासून चालत असलेले एकादशीचे व्रत, दर 15 दिवसांनी येणारा हा पवित्र दिवस, जणू भगवंताने आपल्याला सांगून ठेवलंय की तुमच्या अग्नितत्वाला तुम्ही विश्रांती द्या, ज्याच्यामध्ये आहे जीवन जगण्याची कला. आपल्याला जरी वाटत असले की अन्न हे या स्थूल रूपी शरीराची खूप गरज आहे, पण जणू भगवंत या व्रताद्वारे आपल्याला सांगत आहेत की ह्या अन्नाची पण तुम्हाला गरज नाही आहे. पवित्र असे एकादशीचे व्रत, ज्याद्वारे तुमची सगळी तत्व सक्षम व्हायला लागतात. खूप आभार मानायचे या पवित्र व्रताचे बीजाक्षर वमद्वारे. वम पवित्र नर्मदा नदी, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहेत, जिच्यामध्ये आहे अशी ताकद, आपल्याकडनं कळत न कळत घडणारी कुकर्म तिला धुवून टाकण्याची शक्ती ह्या नदीमध्ये आहे. पवित्र गंगा नदी, तिच्याहून श्रेष्ठ आहे नर्मदा नदी, कारण जिला वरदान मिळाले आहे शिवशक्तीचे की पूर्ण जग जरी संपून गेले तरी ह्या पवित्र ब्रह्मचारिणी नदीचे अस्तित्व ह्या भूतलावर राहणार आहे. त्या पवित्र नदीचे खूप आभार मानायचे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. खूप आभार. ज्या नदीमध्ये आहे सगळ्यांना सगळ्यांची सुखदुःख सामावून घेण्याची ताकद, खूप आभार म्हणायचे या पवित्र नदीचे, चंद्रग्रहाचे खूप आभार म्हणायचे. सक्षम जलतत्वाचे खूप आभार मानायचे. आजच्या पवित्र दिवसाचे खूप आभार. आजच्या पवित्र दिवसाने, उपवासाने आपण केलेल्या कुकर्मांचे क्षालन होण्यासाठी मदत होते. असे मानण्यात येते की प्रारब्धामध्ये तुमच्याकडनं जी काही कुकर्म घडले असतील त्या कुकर्मांना धुवून टाकण्याची शक्ती ह्या पवित्र व्रतामध्ये आहे.
खूप आभार भगवंताचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. आपल्या शरीराचा आधार असलेले मूलाधार चक्र ज्यावर स्थित आहे पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पा, त्या गणपती बाप्पांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. बाप्पांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. संकल्प सोडण्या अगोदर आपल्या कल्पनेमधून आज्ञाचक्रामधनं विड्याची दोन पाने आणि सुपारी बघण्याचा प्रयत्न करा, ज्यावर आपण जल हातामध्ये घेऊन संकल्प सोडत आहोत शिवशक्तीचा, शिवध्यासाचा आणि आपल्या सगळ्या चक्रांना सक्षम ठेवण्याचा संकल्प. एक यज्ञ आपण आरंभ केलेला आहे, ज्या यज्ञामध्ये आपण आहुती देत आहोत वाईट विचारांची, आणि संकल्प आहे या वैश्विक शक्तीद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे भरभरून कल्याण होऊ दे सदैव, या अग्नितत्वाला सक्षम ठेवून जलतत्वाद्वारे सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम आकाश तत्वाद्वारे, आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. खूप आभार मानायचे विघ्नहर्त्या बाप्पांचे. बीजाक्षर वमद्वारे वम जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. लम पृथ्वी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे आपली निर्णय क्षमता चांगली झालेली आहे, आत्मविश्वास वाढलेला आहे. राम विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे आपल्या या सक्षम शरीराची आपण खूप काळजी घेत आहोत. यम वायू तत्वरूपी श्री हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे शरीरातले वायू तत्व उत्तमरित्या काम करत आहे. हम आपण सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आपल्याला मिळत आहेत. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. आकाश तत्वरूपी चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. या चांगल्या विचारांचा आपण पाठपुरावा करत आहोत. त्याद्वारे आपल्या आयुष्यातले ध्येय आपण प्राप्त करत आहोत. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सगळ्यांना सुखी होऊ दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे. जेव्हा ही सतत भावना आपल्या मनामध्ये असते, त्याद्वारे ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद भरभरून सगळ्यात अगोदर आपल्याकडे येत आहे. कर्मावर विश्वास आहे आपला. प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत. कर्मेंद्रिय, आपले दोन्ही डोळे, दोन्ही कान, दोन्ही हात, आपली जिव्हा यांच्याकडनं फक्त चांगलेच कर्म घडत आहेत. ज्ञानेंद्रियांचा आपला आपण व्यवस्थित उपयोग करत आहोत. सक्षम ज्ञानेंद्रिय आणि सक्षम कर्मेंद्रिय यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे, ज्यांच्याद्वारे आपल्याला हे सक्षम शरीर प्राप्त झालेले आहे. खूप आभार भगवंताचे नामस्मरणाने. ओम नमो भगवते वासुदेवाय.
खूप आभार सक्षम मूलाधार चक्राचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व सूर्यग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम. सक्षम अग्नितत्व ज्यावर आहे आपला सक्षम अन्नमय कोश, जो अगदी व्यवस्थित काम करत आहे. दिवसेंदिवस आपली पचन संस्था अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. निषिद्ध पदार्थ भात, मीठ, साखर, मैदा हे आपण आपल्या रोजच्या जेवणामध्ये वर्ज्य केलेले आहेत, ज्याद्वारे आपली पचन संस्था उत्तमरित्या काम करत आहे. अजून एक पदार्थ म्हणजे दूध. या पांढऱ्या गोष्टींचा आपण त्याग केलेला आहे. खूप आभार मानायचे. अन्नमय कोशामधील प्रत्येक सक्षम अवयवाचे रमद्वारे रम. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. या ब्रह्ममुहूर्तावर त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवै नमो नमः. कल्पना करा, साक्षात श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी आपल्या समोर उभे आहेत. भरभरून त्यांचे आशीर्वादाचे हात आपल्या मस्तकावर आहेत, ज्यामधनं आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम प्रत्येक चक्र, प्रत्येक तत्व ज्यावर आहेत सक्षम पंचकोश. खूप आभार प्रत्येक अवयवांचे. अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. सक्षम अग्नितत्वाचे खूप आभार. सक्षम पृथ्वी तत्वाचे खूप आभार. सक्षम वायू तत्वाचे खूप आभार. सक्षम अग्नितत्वाचे, वायू तत्वाचे, आकाश तत्वाचे खूप खूप आभार. लं यम हम वम. प्रत्येक तत्व उत्तमरित्या काम करत आहे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. या चक्रांच्या ठिकाणी आहे आपल्या शरीरातले ऊर्जेचे स्थान. त्या प्रत्येक ऊर्जेच्या स्थानांना आपण ऊर्जा देत आहोत. भरभरून ही ब्रह्मांडीय शक्ती आपल्या शरीरातनं वाहत आहे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. सगळ्यात मोठे ऊर्जेचे स्थान, शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, ज्यामध्ये फक्त चांगल्याच भावना आहेत. सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत शरीर शुद्धीकरणामध्ये रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे ह्या प्रक्रियेचे, त्या भगवंताचे, त्यांनी निर्माण केलेल्या ह्या शरीराचे आणि त्यामध्ये असलेल्या प्रत्येक ह्या विविध प्रक्रियांचे. यमद्वारे यम लं वं रं हम. आपल्याद्वारे आपल्या स्वतःचे, आपल्या अंतरंगामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे, समोरच्या असणाऱ्या ईश्वरी तत्वाची आपल्याला जाणीव होत आहे. त्याद्वारे आपण या पवित्र मनुष्य योनीचे कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे चिरंजीवित्व मिळालेल्या श्री हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी सगळ्यांबद्दल सतत चांगले विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे सक्षम आकाश तत्वाचे. हमद्वारे. हम हम यम रम वम लं आपल्या विचारांना पूर्ण शुद्धता आलेली आहे. खूप आभार भगवंताचे प्रत्येक क्षणाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रत्येक क्षणाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले हे चक्र, त्याचबरोबर सगळे रेकी गुरु यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. त्यांचा कलियुगी अवतार श्री स्वामी समर्थ यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवीरे प्रचिती, न सोडी तया जया स्वामी घेई आती. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला स्वामींचे खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडातील सहस्त्र शक्तींचा आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे या दिव्य ब्रह्मांडीय शक्तीचे ओमद्वारे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहे. चांगल्या बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. प्रत्येक क्षणाचे खूप आभार, प्रत्येक श्वासाचे खूप आभार, ईश्वरी तत्वाचे खूप खूप आभार, या पवित्र दिवसाचे खूप आभार, या क्षणाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. या वैश्विक शक्तीचे, भगवंताचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे, आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. एकही क्षण आपण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करत आहोत. नामस्मरण ह्या कलियुगामधले ते आपण करत आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.